असं नाही म्हणताय, संचालक सुद्धा ऐकतात. त्यांनी माझ्या ज्या मागण्या होत्या त्या ज्या ज्या काही होत्या त्या त्यांनी तोंडी याच्यावरती सुद्धा त्यांनी मान्य केलेल्या आहेत.
कोणत्या मागण्या मान्य केल्या तुम्ही?
त्या ज्या होत्या त्या
तुम्ही आता काही वेळापूर्वी फक्त उत्तर तुम्ही काही वेळापूर्वी उत्तर दिलं का संचालक मंडळांनी सुद्धा त्याच्याकडे दुर्लक्ष केलं.
काही ज्या होती त्या. याच्या आधीच्या. अहो, माझा ह्या ह्या जो मुख्य जो विषय जो आहे का ते अध्यापन करत नाही याच्याकडे दुर्लक्ष केलं, पण ज्या बाकीच्या मागण्या होत्या ते त्यांनी ते करून घेतल्या ना, त्याची दुरुस्ती त्यांनी केलेली.
बाकीच्या मागण्या काय होत्या तुमच्या?
त्या आता जुन्या बातम्या आहेत.
आता संचालक मंडळ अध्यक्ष या ठिकाणी भेट देऊन गेलेत, काय चर्चा झाली?
संचालक मंडळ या ठिकाणी भेट देऊन गेले, त्यांनी सुद्धा सांगितलं का निपक्षपाती पाणी जे काही आता कमिटी या ठिकाणी काम करते त्यांना आम्ही सहकार्य करू आणि संपूर्ण
म्हणजे थोडक्यात तुमच्या मागण्या मान्य झालेल्या आहेत.
माझी मागणी या ठिकाणी मागणी यांची संस्थेने तर सांगितलंय, संस्थेने त्यांना सांगितलंय का आम्ही तुमचं हे करू, परंतु गट शिक्षणाधिकारी लांडे साहेब या ठिकाणी मला लेखी स्वरूपामध्ये, माझं उपोषण संस्थेविरुद्ध आहे, मुख्याध्यापकांविरुद्ध आहे, त्याच्यामुळे गट शिक्षणाधिकारी
नाही नाही आता संचालक आणि तुमच्यामध्ये चर्चा झाली आहे का? आता तुम्ही उपोषणाला बसल्यानंतर त्यांच्यातून तुमच्या डायरेक्ट कम्युनिकेशन झालंय का?
त्यांच्यात नाही झालं.
नाही झालं. ते इथपर्यंत आले होते तुमच्या जवळ?
ते आले होते, विनंती केली होती उपोषण मागं घ्या. मी त्यांना सांगितले की मला जी लेखी स्वरूपात पाहिजे ते तुमच्याकडनं नाही, शासकीय अधिकारी गट शिक्षणाधिकारी लांडे साहेब हे मला देतील आणि मी त्यांच्याकडून ते घेऊन मी माझं उपोषण सोडणार आहे.
लांडे साहेबांशी संपर्क झालेला आहे तुमचा?
संपर्क झालेला आहे, ते एक 15-20 मिनिटामध्ये या ठिकाणी येतो बोलले.
आता चौकशी समिती जी आहे ती शाळेने नेमली की गट शिक्षण
गट शिक्षण अधिकारी यांनी चौकशी समिती नेमलेली आहे. ही समितीचा अहवाल गट शिक्षणाधिकारी शिक्षणाधिकारी पुणे यांच्याकडे ते पाठवणार आहे.
जर तुमच्या उपोषणाचे मागण्या पूर्ण झाल्या नाहीत, लेखी तक्रार देऊन देखील तुमच्या मनाजोगं तो तुम्हाला निर्णय भेटला नाही, तर पुढील भूमिका काय असणार?
आता जो अहवाल या ठिकाणी जो तयार होईल त्यामध्ये जर काही त्रुटी, यांना मी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे, त्यांना सांगितलं तुम्ही जर यामध्ये जर काही त्रुटी जर ठेवल्या तर मी तुमच्या विरोधामध्ये आयुक्त कार्यालय जे आहे शिक्षण मंडळाचं सेंट्रल बिल्डिंगला पुणे या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे.
म्हणजे शासनाच्या विरोधात?
शासनाच्या विरोधात.